नमस्कार मित्रांनो, जय शिवराय.
आज आमच्या छत्रपती शिवाजी मार्केट यार्ड तर्फे सर्व व्यापारी बांधवांनी मनोजदादा जरांगे हे मराठा आरक्षणासाठी मुंबईत जे उपोषणाला बसले आहेत त्या उपोषणाला छत्रपती शिवाजी मार्केटमधील आमच्या सर्व व्यापारी बंधूंनी पाठिंबा देऊन आणि काहीतरी फुल फुलाची पाकळी म्हणून आम्ही काहीतरी साहित्य घेऊन मदत करण्यासाठी मुंबईला जाणार आहोत आणि त्यासाठी आमचं मार्केट बुधवारपासून शनिवारपर्यंत बंद राहील आणि हे निवेदन आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना देण्यासाठी सर्व व्यापारी बांधव या ठिकाणी आलेलो आहोत. आणि आमची सर्व तहसीलदार साहेबांना हेच मागणी आहे की आमच्या ज्या भावना आहेत, जे आमचे तळागाळातील मराठी बांधव आहेत, आज जे ते गोरगरिबीत खितपत पडतायत त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी आरक्षणाची गरज आहे आणि ते आरक्षण मिळावं ही सरकारपर्यंत आमच्या भावना या निमित्त त्यांनी पोहोचव्यात अशी आम्ही त्यांना सर्व व्यापारी बांधवाच्या तर्फे विनंती करतो.
सदर निवेदन हे तहसील कार्यालयाचे माननीय पांडुळे साहेब यांच्याकडे दिले.
एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की
हिंदू धर्म की एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
मराठा संघर्षयोद्धा माननीय मनोज जरांगे पाटील यांचं मुंबई येथील आमरण उपोषण चालू आहे. त्यास पाठिंबा देण्याकरता बाजार समितीतील सर्व व्यापाऱ्यांनी हे पाच दिवस बाजार समितीतील सर्व व्यवहार बंद ठेवण्याचा निवेदन माननीय जामखेड शहरातून आणि उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये घोषणांनी असा परिसर दणाणून टाकला होता.
तहसीलदार आणि सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्याकडे देऊन.
नाही कुणाच्या.
या पाच दिवसाच्या बंदच्या काळामध्ये सर्व जाती धर्माचे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये व्यापार करणारे सर्व व्यापारी हे आपला सर्व व्यवहार बंद ठेवून मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून या ठिकाणून काही शिधा सामुग्री घेऊन मुंबईला रवाना होणार आहेत आणि त्या ठिकाणी जाऊन मनोजदादा जरांगे यांना आपला जाहीर पाठिंबा दर्शवणार आहेत.
तर मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. नमस्कार.